दोन आठवड्यांपूर्वी आग लागली होती. पालकमंत्र्यांना आता जाग आल्याचं पाहायला मिळतंय. सेंट्रल टेक्सटाईलला लागलेल्या आगीचा जयकुमार गोरेंकडून आढावा घेण्यात आलेला आहे. संबंधित विभागांना आठ दिवसात अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेत. अक्कलकोट एमआयडीसीतील दुर्घटनेत आठ जणांचा मृत्यू झाला होता.
त्या आग लागण्याची नेमकी कारणं काय होती आणि आग लागल्यानंतर आग आटोक्यात आणण्यासाठी नेमक्या काय अडचणी आल्या की ज्यामुळं ही परिस्थिती उद्भवली, असे काही विषयावर आज महापालिकेमध्ये आम्ही चर्चा केली. फायरवाली लोकं होती, एम I D सीची लोकं होती, एम I D सीच्या बांधकाम विभागाची लोकं होती, महापालिकेची लोकं सगळी होती. या संदर्भात आज आणि खास करून मी पोलिसांनाही बोलवून घेतलं आज की पोलिसांनी याच्यावर काय कारवाई केली, पोलिसांच्या तपासामध्ये याच्यामध्ये कोण दोषी आढळले, याही संदर्भात पोलीस डिपार्टमेंटला मी या ठिकाणी बोलवलं होतं. आणि ही सगळी परिस्थिती बघितल्यानंतर काही गोष्टी खूप अडचणीच्या असल्याचं निदर्शनास आपल्या येतं.